नमस्कार, मी वैभव महाडिक आणि रोनित महाडिक. आमच्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आता आपण आलो आहोत गुहागर चौपाटीला. गुहागरची चौपाटी फार सुंदर चौपाटी आहे. आत्ता आम्ही इथे एंट्री करतोय. आम्ही आमच्या गाडीने इथे आलो. रोनित चल लवकर. ऋग्वेद माझ्याबरोबर येतोय चौपाटीला. ऋग्वेदच्या गालावर काय वार झालाय बघू.
वार झाला वार.
<laughs> हे रोनित चल. हे रोनित महाडिक, रोनित महाडिक चौपाटीला येत आहेत. अशा तऱ्हेने इथे रोनित महाडिक मामाच्या मांडीवर झोपलेत. ब्लॉग चालू आहे. चला चालू ब्लॉगमध्ये आपण गुहागर चौपाटी दाखवूया लोकांना. चलो कमन फास्ट. इथे असे कुठेही कचरा टाकू नये, कचरा उचलूया. चला आपण चलो Ronit fast, quick quick quick, we are getting late. चल Ronit, yes
Let's go to let's go to the beach.
चलो move move fast, come on, दाखवत चल.
Come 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 come.
Come on, okay okay, hold hold hold. Ronit पुढे चाललाय. आपण ही कचऱ्याची बॉटल सर टाकूया. कुठेही कचरा फेकू नका, चौपाटी घाण करू नका. ही फार सुंदर चौपाटी आहे. ऋग्वेद, रोनित आणि मी आम्ही तिघेही तिला आलो आहे. इथे आंबे विकायला ठेवलेले आहेत. आंबेवाले गायब आहेत. बघूया आपण येताना आंब्याचा भाव करूया. इथे ही चौपाटी Swaroop Chinese centre, Swaroop Chinese centre मोठं चायनीज सेंटर आहे.
Dragon.
वाव, इथे आपण तुम्ही बघू शकता मस्त नारळ वाले आहेत, भेळ आहे. या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी आहेत. गुहागर चौपाटी आमची सर्वात आवडती सुंदर चौपाटी आहे.
इकडे बीचची एंट्री आहे. चला आता, चला आता.
नारळ, नारळ कसं आहे नारळवाले? हा साठ, इथे पन्नाससाठी साठ रुपयाला नारळ आहे. मुंबईत आहे ऐंशी रुपये. नारळ पाणी घेऊया. हे मस्त आहे. हे कितीला?
पन्नास रुपये घुंगरी, कैरी दहा रुपये.
हा हे पण आहे का? कोकणी मेवा आहे सगळं. अरे वा, करवंद आम्ही आताच काढली.
होय ना?
आवळा आहे, चिंच आहे, कैरी आहे. हे काय आहे?
आवळा आहे आवळा.
हा पण आवळा हळद लावलेला आहे का?
सगळे आवळाच आहे, आवळच आहे.
आणि हा मसाला लावलेला आहे.
कैरी आहे वाळलेली.
अरे वा, छान, खूप छान दुकान आहे तुमचं. आपलं नाव काय ताई?
वैष्णवी वैभव गुरव.
अच्छा, गुरव, गुरव ताई आहेत. त्यांच्या दुकानाला जरूर भेट द्या गुहागरला आलात तर. चला ताई, आलो आम्ही चौपाटीला.
चला
चला. हे वाव, आणि आता आपण एंट्री करतोय.
तिकडे तिकडे एकदम एकदम मरीना बीच सारख, अल्ट्रा मरीना, एकदम मरीना बीच सारखा बीच आहे हा.
खरं म्हणजे कोकणाचं कोकणाची चौपाटी, कोकणाचं सौंदर्य एवढं सुंदर आहे, जगात कुठेच जायला नको एवढी सुंदर ही चौपाटी आहे.
चला आता मला
याही गुहागर चौपाटी बघायला सगळे मरत असतात.
माझ्यासाठी मा म्हणजे माझ्यासाठी
आणि आमचा तालुका गुहागर आहे, गाव अंजनवेल असलं तरी.
आणि आता मुंबईला परत जाताना आम्ही गुहागरला आलो. येताना सुद्धा आलो होतो, पण तेव्हा व्हिडिओ केला नव्हता.
चला,
मी पहिल्यांदा हा ब्लॉग बनवतोय, आयुष्यातला पहिला ब्लॉग. तुम्ही बघू शकता इथे उंचच्या उंच सुंदर झाड आहेत.
खूप सारे इकडे झाड झाड आहेत खूप.
आता बरोबर चार वाजलेत संध्याकाळचे.
माझ्यासाठी एकदम, माझ्यासाठी फक्त वर्ल्ड मध्ये सगळ्यात हाय.
सूचना फलक, इथे एक सूचना फलक लावलेला आहे. समुद्रामध्ये भरती ओटी व पावसामुळे मोठ्या उंचीच्या लाटा तयार होऊन समुद्र खवळलेला असतो, त्यामुळे समुद्राच्या पाण्यामध्ये जाण्यास सक्त मनाई आहे. समुद्र किनाऱ्यावरती कोणत्याही प्रकारची वाहने घेऊन जाण्यास सक्त मनाई आहे. या सूचना केलेल्या आहेत गुहागर पोलीस तर्फे, कारण खूपसे पर्यटक इथे येत असतात. तुम्ही बघू शकता एवढ्या उन्हातही खूप माणसं इथे चौपाटीवर आलेली आहेत. तुम्हाला इथे अजिबात प्लास्टिक किंवा कचरा दिसणार नाही, एवढी स्वच्छ आणि सुंदर चौपाटी आहे गुहागरची. एक बघा ही वाळू, रोहित रोहित तुम्हाला दाखव, रोहित दाखव किती सुंदर वाळू आहे. वाव, भरभरीत वाळू, ग्रेट. आणि ही आहे गुहागर चौपाटी. चौपाटी पाहण्यासाठी जीव आसुसला असतो.
Welcome to the Guhagar Chowpatty. Welcome to the Guhagar Chowpatty.
Yes, पण चौपाटी इकडे रोहित या साईडला चल चौपाटीला.
चला
या चौपाटीचं वैशिष्ट्य असे आहे की जवळपास तुम्हाला पाहायला आहे हेदवीचं मंदिर आहे, अंजनवेलचा किल्ला आहे, लाईट हाऊस आहे अंजनवेलचं, तसंच बरीचशी गावं आहेत.
इकडे बघा काय.
आंजर्ले, पालशेत. पालशेतला आपल्या महेश मांजरेकरां चित्रपटाचं काकस्पर्शचं शूटिंग झालेलं आहे. ती पालशेतची विहीर फार सुंदर होती, ज्या विहिरीत पहिल्यांदा आपल्याला प्रिया बापट दिसते. आपण पालशेतलाही भेट देणार आहोत खूप लवकरच. तुम्ही बघू शकता इथे उंट आहे बसलेला. वाव, खूप मस्त आहे उंट. आणि हे उंट खरं तर वाळवंटात सापडतात आणि आपल्या इथे सुद्धा पर्यटकांसाठी हे उंट खास इथे आणलेले आहेत. काय नाही आहेत, बघू शकता लांबच लांब छान समुद्र किनारा आणि हा स्वच्छ सुंदर निर्मळ समुद्र गुहागरचा, Guhagar Chowpatty. Great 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 Guhagar Chowpatty. खरंच आपण या उंटाला बघूया. वाव, मी पण खूप वर्षांनी उंट बघतोय. <laughs> आम्ही उंटाची राईड घेणार आहोत थोड्या वेळाने. मी आणि रोहित उंटावर बसणार आहोत. <laughs> येस,
हा यस, ऍडव्हेंचरस.
ॲडव्हेंचरस. दादा किती रुपये उंटाची सवारी?
मोठ्याला दीडशे,
हा, लहानाला शंभर आणि मोठ्याला दीडशे रुपये उंटावर बसण्याची सवारी आहे.
मोठ्याला त्याला दोनशे द्यावा त्याला बस.
आम्ही थोड्या वेळाने येतो. तुमचं नाव काय?
मुकेश मुकेश
हा, हे मुकेश दादा आहेत. इथे येणाऱ्या प्रत्येकाला उंटाची सवारी देत असतात. तुम्हाला सुद्धा कधी गुहागर चौपाटीला यायला झालं, मुकेश दादांना नक्की भेटा. तुमचा नंबर काय?
नंबर काय नाही.
नंबर काय? मग तुम्हाला कॉन्टॅक्ट कसा करायचा? माणसं पाठवायची असतील तर तुम्ही लाईव्ह आहात, लोकांना कळतंय कसं सांगायचं. सांगा त्यांना गुहागर चौपाटीला भेट द्या. कुठे असता तुम्ही? इथे इथे लाईट येतो, इकडे या. बोला.
लहानला शंभर, मोठ्याला दीडशे.
हा हा, उंटाची सवारी.
गवा घरला यावा पेवाला
हा चालेल, गुहागरला या, नक्की येऊ, लोकही येतील.
नक्की यावा, नक्की यावा.
येस, चला, thank you very much.
गवा बी बसणार.
नाही आता जरा व्हिडिओ चालू आहे, येतो मी सवारी करायला. रोनित मागे ये, जास्त पाण्यात नाही जायचं. रोनित कम बॅक.
गाडी
समुद्र खवळलेला आहे आणि याच्यात जाणं, ऋग्वेद तिथे लांब फिरतोय, गाडीत घाण होईल. चल,
पण उंटावर बसायचं
छान समुद्र आहे, एवढा सुंदर आणि छान समुद्र पाहायला मिळत नाही. रोनित, तू रोनित काय म्हणतोय?
एकदम मस्त. तुला तुम्हाला काहीतरी दाखवतो.
हा बोल लवकर लवकर, पाण्यात नको जाऊस, लवकर इकडे नको जाऊस रोनित, घाण गाडीत घाण होईल. अरे ते बघू शकता पायाखालची वाळू कशी आहे. वाव, रोहित या पाण्यात खेळतोय. <laughs> त्याला समुद्रात जाऊ नको म्हटलं म्हणून इथे हे समुद्राचं भरतीचं आलेलं पाणी आहे, त्या पाण्यात खेळतोय. पाणी फार स्वच्छ आहे. पण हे पाणी पि पिऊ शकतो का आपण? नाही पिऊ शकत. का? कारण खारट आहे.
हे ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये वर्ल्ड मध्ये सगळ्यात जास्त
एक्झॅक्टली, क्षार आहे,
हे मीठ आहे.
मीठ आहे, क्षार आहे. ऋग्वेद तिकडे लांब तुम्हाला दिसतोय, तिथे ऋग्वेद उभा आहे.
आपण आपण याला अगर आपण या पाण्याला फिल्टर जरी केलं तरी पण आपण
पहा या साईडला इकडे एरोप्लेन पण आहे. एरोप्लेन नाही, बोट आहे, स्पीड बोट आहे. तुम्हाला स्पीड बोटने जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. लांबून येणारी घोडागीड घोडागाडी बघू शकता. घोडागाडी सुद्धा आहे पर्यटकांसाठी. खूप छान सुंदर निसर्ग सौंदर्य आहे. ती बघा घोडागाडी चालली आहे, घोडागाडी चालली आहे, घोडागाडी. वाव,
आपण इकडे या.
जगभरातली माणसं या चौपाटीला भेट देत असतात. गुहागर, अंजनवेल ही जी गावं आहेत फार सुंदर आहेत, निसर्गरम्य ठिकाण आहे. तिथे प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी भेट द्यावी. तुम्हाला जर वाटलं कुठे राहायचं, काय करायचं, कोणाकडे जायचं, खायचं प्यायचं, तर मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला नक्की मदत करेन. आता आम्ही चौपाटीचं चौपाटीची मजा घेतो, उंटाची राईड घ्यायला जातो. तोपर्यंत thank you.